मंडळी नमस्कार. मधाचं बोट, मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाटवा, हे गाणं प्रसिद्ध झालं आणि मधाचं बोट लावण्याचा प्रकार फेमस झाला. बहुतेक मधाचं बोट असं लावतात चाटवायचं असेल तर. आता मधातलं बोट कसं लावतात हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणजे मधाचं बोट आणि मधातलं बोट या दोन्हीत खूप फरक आहे. तसं अनेकांना बोटं करणाऱ्यांना मधातलं आणि मधाचं बोट यातला फरक कळतो. पण लातूरच्या राजकारणात देशमुखांनी मधातलं बोट, मधाचं बोट हे सगळं मिळून असं लावायला सुरुवात केली आहे. चार चार बोटं वापरायला सुरुवात केलेली आहे. चार चार बोटं हा यासाठी प्रकार म्हणतोय मी की एका लोकसभा मतदारसंघात किंवा एका जिल्ह्यात टेंटेटिव्हली, बहुतेक वेळेला असंच आहे, काही ठिकाणी जास्त आहेत काही ठिकाणी कमी आहेत, पण सरासरीमध्ये एका जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ असतात. तसे लातूर जिल्ह्यामध्येही सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. सहा पैकी दोन विधानसभा मतदारसंघावर ताबा आहे तो देशमुख बंधूंचा. लातूर शहर अमित विलासराव देशमुख आणि लातूर ग्रामीण धीरज विलासराव देशमुख. म्हणजे विलासरावांच्या दोन्ही सुपुत्रांचा या दोन्ही मतदारसंघांवर ताबा आहे. आता लातूर जिल्ह्यातली उरली ती चार विधानसभा मतदारसंघ, एक अहमदपूर, दोन उदगीर, तीन निलंगा आणि चार औसा. आता या चारही विधानसभा मतदारसंघात देशमुखांनी अशी काही मधाची बोटं लावायला सुरुवात केली आहे, असे काही डाव टाकायला सुरुवात केली आहे, मला येतं हसू. म्हणजे राग बीग काय नाही, काय राग व्यक्त करायचा? अहो, ज्यांना आपलं पूर्ण नाव लावल्याशिवाय आपलं राजकीय करिअर पूर्ण करता येत नाही त्यांच्याविषयी राग काय व्यक्त करायचा? हो, म्हणजे लोक आम्हाला म्हणतात, आमचे काही मित्र आहेत, तुमचा काही व्यक्तिगत राग आहे का? आता व्यक्तिगत व्यक्तिगतच्या पलीकडे गेलेलं आहे, त्याच्यामुळे यांच्याविषयी काय म्हणजे राग व्यक्त करावा? फक्त गंमत सांगत असतो, कसे वागत असतात लोक हे आपल्याला कळावं म्हणून ती गंमत सांगतो, बाकी काय नाही. पहिला विधानसभा मतदारसंघ येतो लातूरच्या अत्यंत जवळचा म्हणजे औसा. या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीशैल्य उडगे नावाचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष राहिलेल्या उडगेंना औसा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यायचं नक्की झालंय अशी चर्चा आहे. म्हणजे उडगे देखील आमदार झाल्याप्रमाणे वावरतायत, उमेदवार असल्याप्रमाणे वावरतायत. आता या सगळ्यामध्ये माझ्या मनातला एक मोठा प्रश्न आहे, खरंच श्रीशैल्य उडगेंना अशी उमेदवारी मिळणार आहे का? मुळात ज्या औसा विधानसभा मतदारसंघावर दावाच आहे शिवसेनेचा, उबाठा सेनेचा, त्या मतदारसंघात काँग्रेस आपला उमेदवार कसा देणार?
आहे की नाही? सोपं काम आहे. कसा येणार काँग्रेस आपला? म्हणजे Dinkar Mane उबाठाचे जिथून आमदार झाले होते मागच्या वेळेला ती जागा उद्धव ठाकरेंनी लातूर ग्रामीणची जागा ऍडजस्टमेंटमध्ये देऊन टाकली म्हणून औषाची रिकामी करून दिली. त्या उद्धव ठाकरेंचा Dinkar Mane उमेदवार फायनल असताना तिथून श्रीशैल्य उडगे यांना उमेदवारी देणारच असा दावा करून लिंगायतांनाही मधलं बोट आणि उडगेंनाही मधाचं बोट असा सगळा प्रकार बिनधास्तपणे देशमुखांच्या वतीनं चालू आहे. त्याच्या पुढे जाऊया जरा निलंगा विधानसभा मतदारसंघात. निलंगा विधानसभा मतदारसंघात तर खूप मजा आहे. मजा अशी आहे की संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विरोधामध्ये तिथे अशोकराव पाटील निलंगेकर जे शिवाजीराव पाटील निलंगेकरांचे चिरंजीव आहेत, म्हणजे काका आणि पुतण्याची लढाई तिथे नेहमी होत आलेली आहे. यात बऱ्याच वेळेला पुतण्याच यशस्वी झालाय, काकाचा पराभव झालाय. त्या अशोकराव पाटील निलंगेकरांच्या तिकिटाला फायनल मानलं जात आहे, ते लढणार त्यांचा मतदारसंघ. पण मधल्या काळामध्ये मधलं आणि मधाचं कोणतं लावून माहित नाही, ते लातूराय पिल्लूवाल्या अभय साळुंकेंना आमच्या मित्राला पक्षात घेतलं. अभय साळुंकेंनी तर निलंग्याचे भावी आमदार असं समजून स्वतःची म्हणजे ते अगदी त्या आमदार झाल्याच्या आविर्भावातच वावरू लागले. तेवढ्यावर भागलं नाही म्हणून भारतीय जनता पक्षातून अजित मानेंना काँग्रेसमध्ये घेतलं गेलं, त्यांना उमेदवारी देण्याचं फायनल झालं. म्हणजे आता काँग्रेसकडून अजित माने, अभय साळुंखे, अशोक पाटील निलंगेकर अशी तीन तीन माणसं असताना निलंगेकरांच्या, मानेच्या या सगळ्यांच्या बदल्यात पुन्हा एक डॉक्टर भातांबरे आणले. आता डॉक्टर भातांबरे या सगळ्यामध्ये लढत आणणार आणि म्हणणार की नाही आता ते पण आम्ही पण आमदार. म्हणजे काँग्रेसकडून तिघा तिघांना चौघा चौघांना मधाचं बोट लावायचं आणि आपण कसे जिंकणार आहोत याची कहाणी सांगत राहायची. त्या उदगीरमध्ये भाजपचे सुधाकर भालेराव, भाजपचे सुधाकर भालेराव भाजपनं तिकीट दिलं नाही म्हणून नाराज झाले. पुढे ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार म्हणून नाराज झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश घेतला. म्हणजे आता ती जागा राष्ट्रवादीकडे असल्यामुळे राशप सुधाकर भालेरावांना तिकीट देणार हे नक्की असताना अमित देशमुखांनी आपलं मधाचं आणि मधलं बोट नेऊन लावलं आणि सांगितलं की उदगीरची जागा काँग्रेस लढणार. <laughs> उदगीरची पण जागा काँग्रेसच लढणार. म्हणजे बाकी राष्ट्रवादीच्या हातात झुंझुना, शिवसेनेच्या हातात झुंझुना, राष्ट्रवादी सोडणार आहे ही जागा त्यांना. बिचारा भालेरावांचं काय होईल? त्यांनी तर आपला पक्ष सोडला, इदांच्या नास्ती पूर्ण लभ्यते. नवरा सोडून बाकीच्या कुणा प्रियकराकडे जावं तर प्रियकरांना सांगावं माझा आधीच झालेला आहे आणि तुझा काही जमत नाही, अशी अवस्था भालेरावांची. म्हणजे भालेरावांनाही झटका आणि राष्ट्र राशपलाही झटका, अशा स्वरूपाचं Politics बिचारे अमित देशमुख करतायत.
अजून एक उरलाय, हा अजून एक उरलाय, अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, जो भाजपचं ताकदवान गड आहे. म्हणजे इथे फोडा आणि झोडा प्रकार अवलंबला. त्यांनी सांगितलं की बाबासाहेब पाटलांनी आम्हाला मदत केली आहे, बाबासाहेब पाटलांनी काँग्रेसमध्ये यावं. अहो देशमुख, बाबासाहेब पाटील तुमच्याकडे होते, या तुमच्या घरातली पदं वाटून उरली तर बिचारी दुसऱ्याला मिळतात, नाहीतर तुम्हाला ताटाखालचं मांजर हवं असतं. जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बाबासाहेबांना घेतलं होतं, त्यांना काय अधिकार दिले होते आणि कशा स्वरूपाची कामं केली होती सगळ्या जगाला ठाऊक आहे. तुमच्या घरातले अमित, धीरज, दिलीपराव, अवीर, अवान, रेयान संपल्यावरती विचार आहे बाकीच्या कुणाचा येण्याचा. त्यामुळे बाबासाहेब पाटलांना कोणतं पद देणार आणि बाबासाहेब पाटलांना काँग्रेसमध्ये घेऊन काय करणार हा मोठा प्रश्न आहे. आणि राहिला प्रश्न बाबासाहेबांनी मदत केल्याचा अफवा पसरवताना लक्षात घ्या की अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी प्लसमध्ये आहे. त्यामुळे उगाच त्यांच्याविषयी शंका निर्माण करायच्या आणि ते आपल्याकडे दिले अशी भावना व्यक्त करायची, तर अहमदपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्लसमध्ये आहे हे अमित देशमुखांनी लक्षात ठेवावं. ही अशी मधली आणि मधाची चार चार बोटं लावताना जरा काळजी घ्यावी, कारण आपण बोलत असलात तरी लोकांनाही ते नक्कीच कळत असतं, कारण लोक शहाणे झाली आहेत. नमस्कार.